धान खरेदी केंद्रावर करण्याबाबतच्या सूचना आम्ही आमच्या अधीनस्थ सब संस्थांना दिलेल्या आहे.
आता सर मुद्दा एक येत आहे की धान निघून आता 15 दिवस झाले, आता हे पाऊस आल्यामुळे उशिरा होतो. आता हे सेवा सहकारी किंवा धान्य खरेदी केंद्र केव्हा सुरू होणार?
धान्य खरेदी केंद्रांना नोंदणीसाठी आपण आदेशित केलेले असून जवळजवळ 156 केंद्र आतापर्यंत कार्यान्वित केलेले आहे. मात्र संबंधित या नोंदणीच्या प्रक्रियेमध्ये जे बीम संस्थेचे जे पोर्टल आहे त्या पोर्टलमध्ये शासनाकडून यावर्षी काही सुधारणा करण्यात येत आहे. त्यामध्ये आधार ऑथेंटिकेशन डिव्हाइसमार्फत शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावर येऊन त्यांचा थंब मशीनवर थंब देऊन त्यांची नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच यदा कदाचित जर थंब त्या शेतकऱ्याचा जर थंब मशीनला प्रतिसाद देत नसेल तर त्या आधार शेतकऱ्याची मोबाईलवर आधार ऑथेंटिकेशनचा मेसेज देऊन सुद्धा नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच सातबाऱ्यावर जो काही UID number आता ॲग्रीस्टॅकद्वारे सातबाऱ्याचा फार्मर रजिस्ट्रेशन नंबर जनरेट केलेला आहे त्या त्या नंबरवरून सुद्धा रजिस्ट्रेशन करण्यात येणार असून ॲग्रीस्टॅकचं जे पोर्टल आहे ते या बीम पोर्टलशी संलग्न करण्याचे कामकाज चालू असून लवकरच.
महिना देते तर ह्या 1500 रुपये ह्या महिन्यामध्ये होते का जी?
नाही.
हा? तेलाचा भाव वाढवला, साऱ्या गोष्टीचाच वाढवला, साखर पत्ती पूर्ण भाजीपाला हा तो ना 1500 रुपये मध्ये मेंटेन होते का?
नाही.
हा?
आता हा जो पाकर झालाय धान, याला 2300 रेट पाहिजे का 1200 पाहिजे?
2300.
2300 पाहिजे. आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये देवरी, मोरगाव अर्जुनी आणि सडक अर्जुनी नक्सलाईट तालुके आहेत आणि याच भागामध्ये आदिवासी धान्य खरेदी केंद्र आहे, तर वेळेवर सुरू होत नाही. तर याबाबत काय तुमच्या लेवलवर काय करता येईल?
नाही, निश्चितपणे त्या दिवशी पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की याच्या पद्धतीची बैठक झालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आमचे जे आधारभूत खरेदी केंद्र आहे यांचं आता नोंदणीचं काम सुरू झालेलं आहे आणि काही केंद्रांना सूचना सुद्धा तशा पद्धतीच्या दिलेल्या आहेत. आदिवासी जे महामंडळ आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी म्हणजे जे खरेदी केंद्र आहेत त्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत आणि काही दिवसामध्ये हे सगळे केंद्र सुरू होतील.
आता सर कोणता गाव आहे हा तुमचा? धान जास्त होऊन राहिले म्हणतात यावर्षी.
होते जी, कायची फसल निघते, सब तुडतुडेला खाऊन टाकलं ना पूर्ण ना वातावरण पाण्याचा.
हा अवकाळी पावसामुळे बी काही नुकसान झाला का?
नुकसान झाला.
सांगा, बच्चू कडूला ओळखता का?
हो जी हो.
ओळखता?
हो.
कशासाठी आता आंदोलन झालं होतं नागपूरला?
शेतकरी कर्जमाफीसाठी.
केलेला राहतो आणि जर त्यावेळेला पाऊस आला, त्यामध्ये काही धान सडतो, तो सडलेला धान शासनामार्फत टेंडर काढून व्यापाऱ्यांना कमी 2 रुपये 3 रुपये किमतीमध्ये विकला जातो. जेव्हा 23 रुपये, 20 रुपये, 21 रुपये या दरामध्ये शासनाने धान घेऊन 2 रुपये 3 रुपये मध्ये मग व्यापाऱ्याला विकतो. त्याच्या ऐवज आताच जो व्यापाऱ्या शेतकऱ्यांचा जो नुकसान झालेला आहे यामध्ये शासनाने योग्य तो मार्ग काढून शेतकऱ्याला काही निकष ठरवून एक चांगला दर मिळाला पाहिजे अशी भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
महत्वाचा विषय होता की दोन ज्या शासनाच्या सर्वे करत असताना अटी आहेत ती त्याच्यामध्ये जर तुमची आम्ही नुकसान दाखविली तर तुम्ही केंद्रावरती धान विकू नये किंवा त्यांना बोनस मिळणार नाही, ही मोठी चिंता शेतकऱ्यांमध्ये विशेषतः आहे. तर ह्या ज्या अटी आहेत त्या ह्या सर्वेमध्ये शिथिल झाल्या पाहिजेत, जेणेकरून जेवढं नुकसान झालं तेवढं त्यांना निधी शासनाच्या माध्यमातून भेटेल, पण त्यांना धान विकता आलं पाहिजे आणि शासनाचा सुद्धा बोनस मिळाला पाहिजे. या ज्या दोन अटी होत्या त्या अटी शिथिल केल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे आम्ही सांगितलं.
सर पुष्कळ झाला.
नुकसान हो, तिकडे मोठ्या अधिकाऱ्याला हे आमची बातमी पोहोचवजाल तिकडं.
तर
पूर्ण नुकसान आहे. काय म्हणते ह्या धानामध्ये, फोटो काढा ह्या धानाची ना तिकडे पाठवा.
मला सांगा, अवकाळी पावसाचं काही नुकसान नाही म्हणतात जास्त?
होती कोण म्हणते की पुष्कळ नुकसान आहे आमच्या वावरामध्ये.
त्या पटवारीचा, खजरीच्या पटवारीचा नाही म्हणते जास्त नुकसान, दोन तीन बांधे आहेत म्हणते.
नाही की पुष्कळ नुकसान आहे. आता एका एकरामध्ये 20 का 15 पोत नाही होत, एवढा नुकसान आहे.
एका काय नाही, पहिले किती होत होते? म्हणजे ते 30 पोते होत होते, म्हणजे 20 क्विंटल.
पहिले होत होत जास्त, मग काय तर ती
तर 20 क्विंटल म्हणजे 40,000चे धान होत होते.
आता तर खावालाही मुश्किल होते का नाही तर माहित नाही.
हा बारीक धान आहे का ठोकर धान आहे?
आता ठोकरही आहे ना बारीकही आहे ती.
का नाव तुमचा?
माझा ममता भेंडे.
हा,
गडके.
तर तुमचं नाव काय?
सुरेखा वाघ.
वाघाडे, गोवारी समाज. तुमचं नाव?
कविता रमेश ठाकरे.
कोळी टोला. तुमचा
देवानंद
नाही तुमचा? ते तुम्ही लाडली बनायचे पैसे मागले ना, तर तुम्हाला 1,500 महिन्याचे भेटते. तर आता तुम्हाला नुकसान भरपाई कशाला पाहिजे? आता 1,500 मध्ये 1,500 मध्ये पोट भरते का?
दीड दीड ती 1500 रुपया त्यांना का होते?
तसा सरकारचा असा विचार आहे म्हणते का ज्याला लाडली बहिणाले 1500 भेटते तर त्याला 1200 रेट, न ज्याला भेटे नाही याच्यात तुम्हाला हा आहे का बराबर आहे का म्हणणं सरकारचा?
हो, ना लाडक्या बहिणीचा बंद करून टाक म्हणा.
बरं, शेतकऱ्याला चांगला रेट दे.
हो, चांगलं रेट दे, लाडक्या बहिणीचा बंद करून टाक.
आजच्या तारखेला चांगला धानाला रेट किती पाहिजे म्हणजे म्हणजे त्याच्यामुळे परवडेल? 3,000 पाहिजे का 2,000 पाहिजे?
जास्त पाहिजे की.
कोटोलीजी, किती किती एकर शेती आहे?
आहे 5 एकर.
5 एकर आहे.
म्हणजे विकास खोटेले.
तर शेती किती आहे?
5 एकर आहे.
काही नुकसान पडला का काही?
म्हणजे हो, पडला ना, पडला आहे धान.
म्हणजे चेहऱ्यावर तर खूप लावला.
हार्वेस्ट ना काढलो ना थोडासा.
हा, चांगल्या चांगल्या बांध्या काढलेल्या आहेत, परंतु काळा पडलेला आहे.
हो. काटलाय, खराब आहे. तो आहे.
त्याला आता मला सांगा, त्याला रेट किती पाहिजे?
त्याला रेट आता
रेट म्हणजे जसा हा 2300 मध्ये जात होता तो बी जायला पाहिजे ना?
हो. हो, तोही जावायला पाहिजे ना जी, त्याच रेट जावायला पाहिजे.
अवकाळी पावसामुळे जायला पाहिजे.
हो, तोही जावायला पाहिजे. हो हो.
तर सरकारला का म्हणाल, किती रेट पाहिजे तुम्हाला?
जो सरकारी रेट आहे त्याप्रमाणे जावायला पाहिजे.
जायला पाहिजे.
हो.
तुमची सोसायटी कुठून आहे? धान खरेदी केंद्र कुठं आहे?
खजरी.
हजरी.
खजरी.
हा, त्या मॅडमकडे वर्षापासून शेती करून राहिले.
आम्ही आता बचपन पासूनच शेतीमध्येच गेला आमचं जीवन.
असा आता बघितलं अवकाळी पाऊस
नाही, असं यावर्षी सारखा पाऊसच नाही बघितला आम्ही. खूपच खूपच नाही नाही, खूपच नुकसान झाले आता यावर्षी.
एवढ्या तुमच्या वयामध्ये बघितलंच नाही. तर शेतकरी हा जो काळा पडलेला आहे, तर हा काय चर्चा आहे तुमच्या गावामध्ये कुठं दिसतो? हा,
आता कसं सोसायटीलाच देतील ना जी काही रेट, जो रेट आहे तो सोसायटी देईल आम्हाला. काढार असो का चांगला असो,
सरकारनं नाही दिलं तर मग
देईल सरकार, कसा नाही देईल.
पहिले म्हणे लाडली बहिणाला 3000, आता किती भेटून राहिले?
दीडही नाही आम्हाला तर एकही नाही मिळत जी.
मला भेटत तुम्ही का टाटा बिर्लाची बहीण आहे का?
हम्म.
मला भेटत नाही का?
पीएमचे मिळतात, हे नाही मिळत.
हा, का नाव आहे?
माझं नाव कोमल आसाराम शेंडे आहे.
मेंढीची किती एकर शेती आहे?
आम्हाला इकडे गावाकडे 1.5 एकर आहे आणि तिकडे 5 एकर शेती आहे. इकडचं असं
पावसामुळे किती कडपा भेटल्या तुम्ही?
पावसामुळे आमची 1.5 एकर सापटली.
1.5 एकर म्हणजे एका एकराला कमीत कमी 40,000चे धान होतात, म्हणजे 60,000चं नुकसान झालेलं आहे.
हो. हो.
आता सरकारला ते धान काढे घेणार नाही किंवा धोरण निश्चित व्हायला आहे, तर तुम्हाला रेट किती पाहिजे?
रेट किमान आता थोडा वाढवले तरी पाहिजे. जसा मागल्या वर्षी किती होता?
म्हणजे जो हा धान आहे चांगला त्या रेटमध्ये द्यायला असंच आहे ना?
हा. हो.
हा
हा, असं नुकसान होईल ते कसं?
हो, तर शेती हो, तर धान जास्त होऊन राहिली का कमी?
शेतकरी जगेल का मरेल?
फसल कमी आहे. थोडा हातगीत मारल्या नाही वाटते तुम्ही.
पाण्यानंच गेला. काय म्हणतात?
अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचा धान कापून शेतामध्ये होता आणि पाऊस जास्त पडल्यामुळे धान त्या ठिकाणी त्या धानाला कोंब फुटला आणि शेतकऱ्यांचा जो शेतकऱ्याला फायदा होणार होता त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. 1500 आणि 1600च्या भावाने व्यापारी त्या धानाला मागणी करतो आहे. आमचं म्हणणं असं आहे की शासनाने या स्तरावर काहीतरी योग्य असा मार्ग काढावा. मार्ग असा काढावा ज्या पद्धतीने धान खरेदी केंद्रावर धान खरेदी केंद्र ज्या ठिकाणी शेती आहे, बोतली आहे, मसवानी आहे, चिरचाडी आहे, कोहळीटोला आदर्श आहे, डोंगरगाव आहे, परसोडी आहे, खोडशिवनी आहे आणि हा शेतकऱ्यांचे क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये शेतकरी आहेत आणि शेतकरी आपला उदरनिर्वाहच त्या शेतीच्या भरोशावर करतो आणि याच परिस्थिती त्याच्यावर उपासमारीची आली आहे. याच्यामध्ये शासनाने योग्य तो मार्ग काढावा ही आमची विनंती.
सांगा, बच्चू कडूला ओळखता का?
हो जी हो.
ओळखता?
हो.
त्याच्यासाठी आता आंदोलन झालं होतं नागपूरला,
शेतकरी कर्जमाफीसाठी.
कर्जमाफी.
हो.
तुमच्यावर कर्ज नाही आहे म्हणतात कोळी टोल्याला तर.
नाही जी, आमच्या भरपूर शेतकऱ्यावर कर्ज आहे ना. आता धानाची फसल काही पिकली नाही आपल्या गावात बरोबर.
हा हा
पाण्यामुळे पुरा दुष्काळ आहे
हा.
ना. धान पूर्ण हे काळे पडले आहेत पुरे. पाहू शकता तुम्ही, आमच्या गावात एवढे चौकामध्ये धान आहेत.
तेवढं आंदोलन झाला तर सरकारने एक वर्ष डेडलाईन दिलं आहे. आता शेतकरी काय करायला पाहिजे तुमच्या हिशोबाने?
शेतकऱ्यांनी अजून उपासनावर बसायला पाहिजेत.
बसायला पाहिजे.
हो.
तुमचा समर्थन राहील का?
हो बाबा, बिलकुल.
का नाव तुमचा?
रोहित सुभाष टोनपोडे.
राहणार?
कोळीटोला आदर्श.
गली नंबर
वार्ड नंबर 2.
2.
हो.
मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया.
24 भारत मीडिया परिवार की ओर से आप सभी का हार्दिक स्वागत है। ऊंचाइयों तक पहुंचे। शुभकामनाओं सहित 24 भारत।